नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज DVET कडून या ठिकाणी पहिल्या फेरीसाठी मॅसेज पाठवणं सुरू झालेले आहे मित्रांनो. तर बघा, तुम्हाला काही अशा प्रकारचे मॅसेज तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील, ज्याच्यामध्ये म्हणलेलं आहे मित्रांनो, जसे की डिअर म्हणजे या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे, रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर तुमचा येणार आहे, you are allotted to preference number 5 for round 1. म्हणजेच काय, तुम्हाला या ठिकाणी जो काय प्रिफरन्स नंबर दिलेला आहे त्या प्रिफरन्स नंबरनुसार या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी नंबर लागला असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, जो काय ऍडमिशन आहे या ठिकाणी कन्फर्मेशन ऍडमिशनची डेट दिलेली आहे 19/7/2024 च्या अगोदर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ऍडमिशन करायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आता हा प्रिफरन्स नंबर कसा समजेल आपल्याला, तुम्ही जे काही ऑप्शन फॉर्म भरल्या होत्या, ऑप्शन फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला जो काही PDF आला होता त्या PDF मध्ये तुम्हाला तो प्रिफरन्स नंबर या ठिकाणी पाहायचा आहे, ज्याच्यामध्ये तुमचा जो काही ऑप्शन असेल त्या ऑप्शनमध्ये तुमचा कोणत्या ITI ला आणि कुठं फॉर्म भरलेला आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. प्रिफरन्स नंबर आणि allotment letter या ठिकाणी जनरेट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम याची DVET ऍडमिशनची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली या लॉग इन पेजला या ठिकाणी येऊ शकता. आता बघा, या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, जसे तुम्ही या ठिकाणी लॉग इन करता, लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी दिसणार आहे. तर बघा, या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला ऍडमिशन ऍक्टिव्हिटीमध्ये यायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता, या ठिकाणी बघा खालीच application merit and admission status या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता मित्रांनो, काही अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे, नाव असणार आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला ते त्या ठिकाणी दिसणार आहे. मित्रांनो, जसंही तुम्ही खाली थोडंसं स्क्रोल डाऊन करता, स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला कोणत्या ITI मध्ये नंबर लागला या ठिकाणी तो ITIचं नाव या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर बघा, जो खाली त्याच्यानंतर खाली बघितलं आपण तर बघा या ठिकाणी तुमचा कोणत्या ट्रेडला या ठिकाणी नंबर लागला ते या ठिकाणी दिसणार आहे आणि कोणत्या कॅटेगरीमधून तुमचा या ठिकाणी म्हणजे कोणत्या होम डिस्ट्रिक्ट मधून लागला का किंवा कशामधून लागला या तुमचा नंबर या ठिकाणी दिसणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस नंबर लागतो, नंबर लागल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी allotment letter या ठिकाणी जनरेट करायचं असते. चला तर मग आपण पाहूया allotment letter कशा पद्धतीने जनरेट करता येईल. Allotment letter जनरेट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला थोडंसं असंच वर यायचं आहे. वर आल्याच्या नंतर बघा या ठिकाणी ऍडमिशन ऍक्टिव्हिटी या टॅबमध्ये तुम्हाला यायचं आहे. ऍडमिशन ऍक्टिव्हिटीला जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता, क्लिक केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी allotment letter दिसते. या अलॉटमेंट लेटरला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी अलॉटमेंट लेटरला क्लिक करता मित्रांनो, तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल, ज्याच्यामध्ये संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती तुमची या ठिकाणी दिसणार आहे. आता यामध्ये थोडंसं स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर तुम्हाला याची संपूर्ण डिटेल दिसणार आहे, जसे की ट्रेड अलॉटमेंट, त्याच्यानंतर कॅन्डिडेटचं या ठिकाणी कोणत्या ITI ला झालेले संपूर्ण, आता तुम्हाला या ठिकाणी खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी पहा जनरेट अलॉटमेंट स्लिप दाखवते, तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता मित्रांनो, क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या डाउनलोड सेक्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा allotment letter या ठिकाणी काही अशा प्रकारचं पाहावयास मिळेल मित्रांनो. तर बघा याची प्रिंट तुम्हाला त्या कॉलेजमध्ये घेऊन जायची आहे आणि फर्स्ट राऊंडसाठी ज्यांचा नंबर लागलेले त्यांना दिनांक 15/7/2024 ते 19/7/2024 मध्ये तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशन करून घ्यायचं आहे. मित्रांनो आता ज्यावेळेस तुम्ही ऍडमिशन करता, ऍडमिशन करत असताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आणि किती फीस लागणार आहे याची मी एक डिटेल व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बनवलेले आहे, माझ्या चॅनलवर अपलोड आहे, ते तुम्ही पाहू शकता किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल, तेही तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंटचा आणि फीसचा गोंधळ होणार नाही. त्यासाठी तुम्ही अगोदरच कोणकोणते डॉक्युमेंट लागतात याची माहिती करून घेतलेली चांगलं असेल मित्रांनो. मित्रांनो माहिती आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपलं allotment letter आणि कोणत्या ITI ला नंबर लागेल याची माहिती त्यांना होईल. मित्रांनो काय प्रॉब्लेम असल्यास मला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.